सोशल मीडियावर दररोज कुठले ना कुठले video viral होत असतात. हे viral होणारे video कधी भावनिक तर कधी मनोरंजनाचे तर कधी मनात धडके भरवणारे असतात. नुकतेच rakshabandhan सण साजरा झाला आहे आणि रक्षाबंधनाच्या सणाच्या निमित्तानं एका महिलेने देखील आगळ्यावेगळ्या पद्धतीनं rakshabandhan साजरा केल्याचा video सोशल मीडियात viral होत आहे. या महिलेने चक्क बिबट्यालाच आपला भाऊ मानत बिबट्यालाच राखी बांधत असतानाचा video सोशल मीडियात viral होत आहे. एका घायाळ झालेल्या बिबट्याला ती चक्क राखी बांधत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. राजस्थानमधील ही महिला असून या रक्षाबंधनाच्या निमित्तानं लोकांना बिबट्या वाचवण्याचं आवाहन ती करत आहे. एरवी आक्रमक असणारा बिबट्या राखी बांधत असताना चक्क शांत राहिला असल्याचं देखील व्हिडिओत दिसत असून आजूबाजूलाही लोक उभे आहेत. एकीकडे हा हृदयस्पर्शी video असला तरी, भावनिक video असला तरी दुसरीकडे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मात्र सांगितलं की हे दृश्य भावनिक वाटत असलं तरी असं करणं अत्यंत धोकादायक आहे. बिबट्या हा वन्य प्राणी कधीही हल्ला करू शकतो. या बिबट्याबाबत वन विभाग सतर्क झालेला असून बिबट्याला सुरक्षित ठिकाणी हलवण्याची तयारी सुरू असल्याचंही समजतंय. तर त्या परिसरात वन विभागानं देखरेख वाढवली आहे. हा video at the rate gems of India X नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. तुम्हाला काय वाटतं, महिलेनं केलेलं हे कृत्य योग्य की अयोग्य? कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा. बातमी आवडल्यास बातमीला हाईप करा.